आदिशक्ती श्री अंबाबाई प्रशासनाला जागे कर शिरोळकरांनी केला गजर. धरणे आंदोलनात प्रबोधनपर श्री अंबाबाईचा गोंधळ. आदिशक्ती अंबाबाई महालक्ष्मी जगदंबे देवीला जागर गोंधळ घालणारी कला सादर करून शिरोळ येथील अनिरुद्ध कोळी व त्यांच्या सहकारी कलाकारांनी नगर परिषदेच्या नळपाणी योजनेच्या दुर्लक्षित कामाकडे लक्ष वेधले. युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी नळपाणी योजनेच्या सुरू केलेल्या धरणे आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करत लोककलाकारांनी रंजनातून प्रबोधन करीत नगरपालिका प्रशासनाला देवी माते सुबुद्धी द्या, भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका प्रशासनाचा कारभार सुरू ठेवून नागरिकांना स्वच्छ मुबलक पिण्याचे पाणी मिळावे यासाठी गाण्यामधून देवीकडे साकडे घालण्यात आले. हे अभिनव आंदोलन लक्षवेधी ठरले असून यापुढेही आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार जाहीर करण्यात आला. शिरोळकरांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावे, अपूर्ण पाणी योजना पूर्ण व्हावी यासह विविध मागण्यांसाठी युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 13 दिवसांपासून येथील शिवाजी चौकात धरणे आंदोलन सुरू आहे. आंदोलक आणि नगर परिषद प्रशासनाच्या बैठका निष्फळ ठरत आहेत. आंदोलक आपल्या मागण्यावर ठाम आहेत. त्यामुळे सदरचे धरणे आंदोलन टप्प्याटप्प्याने तीव्र करण्यात येत आहे. बुधवारी येथील कलावंत अनिरुद्ध कोळी व मारुती कोळी यांच्या गोंधळ पार्टीचा श्री अंबाबाई देवीचे गोंधळ घालून प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी शिरोळ नगर परिषद प्रशासनाला श्री अंबाबाईने बुद्धी देऊन शहरातील सर्व प्रश्न सोडवावेत, नागरिकांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावे असे साकडे देवीला गोंधळातून घालण्यात आले. अनिरुद्ध कोळी, मारुती कोळी, शमू घाडगे, प्रथमेश वाघे, सौरभ कोळी, चिन्मय कोळी, किरण पाचंगे, धीरज कांबळे या कलाकारांनी देवीचा गोंधळ घालून या आंदोलनाला पाठिंबा दिला. युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव, श्री दत्त साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी सरपंच गजानन संकपाळ, माजी नगरसेवक पंडित काळे, इम्रान अत्तार, आनंदराव माने देशमुख, माजी ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील नरंदेकर, विजय आर्गे, भगवान आवळे, अविनाश उर्फ पांडुरंग माने, रावसाहेब माने, कृष्णा भाट, बाळासाहेब कोळी, बापूसाहेब गंगधर, चंद्रकांत भाट, डॉक्टर दगडू माने, अनिल लोंढे, भालचंद्र ठोंबरे, सीताराम शिंदे, MS Mane, Gajanan Koli, Omkar Gawade, महिला आघाडी शिवसेना शिरोळ तालुका कार्याध्यक्षा स्वाती भापकर, शिरोळ शहर प्रमुख सौ हेमलता जाधव, उपाध्यक्ष सारिका पाडळकर, राणी तिवडे, संगीता गावडे व विशाखा महिला मंडळाच्या सदस्या यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या आंदोलनाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन पाठिंबा दिला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.